आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. युवा नेते सचिन कांबळे शिवसेना शिंदे गटाकडून उतरणार मैदानात. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. युवा नेते सचिन कांबळे शिवसेना शिंदे गटाकडून उतरणार मैदानात. दिनांक तेरा सहा दोन हजार चोवीस रोजी युवा नेते सचिन कांबळे यांनी प्रसारमाध्यमांना सांगितले, सांगली जिल्हा मिरज तालुका मिरज मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाकडून युवा नेते सचिन कांबळे उतरणार मैदानामध्ये. यासाठी मिरजेतील जागा महायुतीमधून भाजपाने शिवसेनेसाठी सोडावी असे मत शिवसेना शिंदे गटाचे सांगली युवा सेना जिल्हाप्रमुख सचिन कांबळे यांनी सांगितले. तसेच माजी आमदार संपर्क प्रमुख राजेश क्षीरसागर हे याबाबत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्यासोबत मिरज मतदारसंघाबाबत मागणी करणार आहेत असे सूत्राकडून कळाले. काही महिन्यांच्या कालावधीतच विधानसभेची निवडणूक होणार असून ही होणारी दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक रंगतदार होणार असून यात कोणाचा पत्ता कट होणार आणि कोणाला तिकीट मिळणार हे मात्र येणाऱ्या वेळच सांगेल. स्टार वन न्यूज वर्तमान.
जय महाराष्ट्र. मी सचिन कांबळे, युवा सेना जिल्हा प्रमुख. दोनशे एक्क्याऐंशी मिरज विधानसभा मतदारसंघ शिवसेना शिंदे गट लढवणार अशी मागणी येणाऱ्या कालावधीमध्ये आमचे सांगली जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सन्माननीय राजेशजी क्षीरसागर साहेब यांच्या माध्यमातून आम्ही आमचे मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे करणार आहोत. शिवसेनेने ह्यापूर्वी एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव व दोन हजार चार साली धनुष्यबाण चिन्हावरती ह्या ठिकाणी निवडणूक लढवलेली आहे. दोन हजार नऊ साली हा मतदारसंघ आरक्षित झाला. त्यावेळी शिवसेनेने मोठं मन करून बीजेपीला हा मतदारसंघ सोडला. सलग तीन वेळा बीजेपी ह्या मतदारसंघामध्ये लढून विजयी प्रचंड मताधिक्याने झाले. परंतु ह्या मतदारसंघामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा मतदार आहे. या मतदारसंघात हिंदुत्ववादी विचाराचं मतदान प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. आमची मागणी इतकीच आहे की बीजेपीने देखील जसं दोन हजार नऊ साली आम्ही हा मतदारसंघ सोडला मोठं मन करून, त्यांनी यावेळी देखील त्यांचं मोठं मन दाखवून हा मतदारसंघ शिवसेनेला सोडावा सोडावा आणि आम्ही सर्व मिळून, सर्व पदाधिकारी मिळून ह्या मतदारसंघाच्या बाबतीत बीजेपीच्या वरिष्ठ नेत्यांना देखील आम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये भेटणार आहोत.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.